निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
सवय झालेली आहे नेहमीच स्वतःचं घोडं आमटवायची. खरं म्हणजे मी त्याच्यावर बोलणार नव्हतो, कारण त्याच्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की 19ला जी मागची लोकसभा झाली त्यावेळेला या विधानसभेमध्ये पडलेली टिल्ल्या आमदाराला पडलेली मतदान बघा आणि त्याच्यानंतर त्याच्या मोठ्या बंधूंना पडलेली मतदान बघा, किती फरक आहे तो. म्हणजे घरातच जर घरभेदी असेल तर बाहेरच्याची गरज नाही. आता दुसरं, त्यांनी वडिलांना उभं करायसाठी त्यानेच कंबर कसली, पण त्याच वेळेला त्याने सांगितलं की माझा सागर बंगल्यात आता माझा राजकीय गुरु आहे, आता मी ते बोलणं मला आवडत नाही, कारण ती माझी भाषा नाही, ती त्या राणे परिवारालाच भाषा शोभते. पण त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की माझे पिताश्री तिकडे आहेत म्हणून, तर त्याचं आता ते काय स्पष्टीकरण आहे ते लोकांनी समजलं पाहिजे. म्हणजे नक्की वडिलांना उभं केलंय ते निवडून आणण्यासाठी केलंय की वडिलांना कायमस्वरूपी घरी बसवायसाठी केलंय? आणि म्हणूनच या धमक्या बिमक्या देतोय, बँकेत जाऊन धमक्या देतोय, रस्त्यावरती बोलून धमक्या देतोय. हे जे काय चालू आहे या जिल्ह्याने दहशतवाद या जिल्ह्यातला संपलेला आहे. आज लोक कोणतीही दहशत ऐकायला तयार नाही. असं असताना जो काय हा टिल्ल्या आमदार करतोय त्याचं नक्कीच पर्यवसान हे आमचं मताधिक्य वाढलेलं असेल आणि त्यांचं घटलेलं असेल, आणि लोक आज ते ऐकायला बांधील नाहीत आणि ते ऐकून घेणार नाही. भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन सुद्धा याच्या स्वभावामध्ये काही बदल झालेला नाही. त्याने भाजपला राणे भाजप करून टाकलेलं आहे. जी खरी भाजप आहे, जे खरे खरोखर भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते आजही मी तुम्हाला सांगतो, ते आजही आम्हाला मतदान करणार, ते आमच्या बरोबरच असतील. कारण अटलजींची, प्रमोद महाजनांचं जी भारतीय जनता पक्ष होता तो आता भाजप राहिलेला नाही. इथे राणे भाजप झालेली आहे, यांची संस्कृती बदललेली आहे आणि ती संस्कृती भारतीय जनता पक्षाचा सच्चा कार्यकर्ता कधीच मान्य करून घेणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.